ही आहे इयत्ता पहिलीची कनक. कनकबाई छान गुलाबाचं फुल लावून आली आहे. छान छान दिसते. इकडे बघ कनक, खूप छान दिसत आहे, सुंदर आहे कनकबाई. आणि कनकला आज मी तिचं नाव लिहायला शिकवत आहो, परंतु क लिहिताना पहिले व लिहिता आलं पाहिजे, म्हणून तिला व लिहायला शिकवत आहो. तर व छान लिहित आहे बाई. गेली बाई, गोल कर पहिल्यांदा. हां, शाबाश. वर जा आता, खाली ये. शाबाश. टोपी दे. Very good, very good. टाळ्या वाजवा कनकसाठी. शाबाश, व्हेरी गुड. पाय बरं, छान लिहित आहे बाई कनकबाई. व. व. बढिया बढिया. हां, आता इथं, इथं, आता इथं या या मी लिहिला ना त्या त्या व, हां, त्या रांगेत. हां हां हां, एक मिनिट, एक मिनिट. हां, टोपी दे बाई. अरे वा, किती छान अक्षर काढली. छान, व्हेरी गुड, शाबाश. व वजन व टोपी देत जा. हां, व्हेरी गुड. एकदम प्रॉपर अक्षर काढताय, छान. जसं पाहिजे तसंच काढताय बाई. व्हेरी गुड, छान. पहा, तिला एक एवढे समजला. हुशार आहे कनक. टाळी, टाळ्या वाजवा एक वेळा. सर्वजण टाळ्या वाजवा. हां, छान छान छान, व्हेरी गुड. थोडा वर जाऊ दे बाई. हां, दुसरा घे, दुसरा घे. हां, जाऊ दे. हां, दुसरा घे. हां, वर जाऊ दे, जाऊ दे वर त्या रेषेपर्यंत. असा असं, शाबाश. व, व्हेरी गुड, व्हेरी गुड. जा वर जा, वर जा, वर जा, वर जा. खाली ये, खाली ये. बढिया बढिया. टोपी देऊन दे. व्हेरी गुड, शाबाश. टाळ्या वाजवा परत एक वेळा कनकसाठी. इकडे पहा कनक. आणि फुल पहा कनकचा. हा तुझ्या घरचं बाई, तुमच्या घरी लागलाय. अरे वा, असं थोडं लाईटमध्ये बरं, एक मिनिट. किती छान गुलाबाचं फुल लावून आहे. हां, गुलाबाच्या फुलापेक्षा कनक छान आहे. छान, शाबाश. तेव्हा तिला मी झाशीच्या राणीसारखं नाही का हे करून दिलं टिळा मी. छान. इकडे स्टार आहे, कनकच्या चेहऱ्यावर स्टार काढून दिलं. इकडे, इकडे पण स्टार आहे बघा. कनक खुश झाली इकडे. छान, शाबाश, छान छान, व्हेरी गुड. का अनन्यासाठी टाळ्या वाजवा. छान म लिहिली बाईनं. मग राजेश्वरीसाठी वाजून टाका एक वेळा. तिने म लिहिली छान. टाळ्या वाजून टाका. तिघ्या जणी छान लिहित आहेत, छान अक्षर काढत आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.
आम्ही एवढ्या जणी कॅप्टन छान.
हां, नाही नाही, कनकच कॅप्टन, ह्या बाकीच्या उपकॅप्टन. वाय कनकबाई आपला कनक लिहिते, अनन्या लिहायला लागली छान. मगर म लिहित आहे आता. बढिया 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 बढिया. शाबाश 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 अनन्या, शाबाश. अरे वा, शाबाश. टाळ्या वाजवा अनन्यासाठी रे एक वेळा. छान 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 छान. म लिहिली बा तिनं. बापरे, बढिया बढिया, व्हेरी गुड. लिही, शाबाश.
हां, फिरव फिरव. शाबास. उभी रेषा दे, उभी रेषा दे. व्हेरी गुड. टोपी देऊन दे बाई. हां, म म म्हणत जा म. छान, शाबाश. Very good.